खासदार मेधा कुलकर्णी यांनी इथ येऊन जी स्टबाजी केली त्याला विरोध म्हणून आणि एक खासदार जबाबदार लोकप्रतिनिधी असताना सुद्धा बेकायदेशीर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आता केला की आमची मुस्लिम भगिनी नमाज पडते आतमध्ये वगैरे मुळामध्ये हा शनिवार वाडा मराठा सम्राज पेशव्यांचा मुख्यालय होत पेशव्यांनी हे विजयाच प्रतीक आहे हे पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन इथे मच्छी बाजार बसायचा त्यांच्याकडनं विकत घेतली आणि ही जी काही मजारच्या की कुणी येतो मजार बांधतो हिरवा रंग देतात हे करतात तर कर ही मजार मी आज पूर्ण जबाबदारीने सांगते एकोणीसशे छत्तीस मध्ये पुरातन विभागाने प्रत्येक पुणे शहरामध्ये जिथे जिथे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याच्या नोंदी आहेत जसं मुस्लिम समाजाच्या दर्गाची नोंद आहे तसं हिंदूंच्या पण मंदिरांच्या नोंदी आहेत त्याच्यामुळे एकोणीसशे पासून असलेली मजार एक खासदार येतात आणि असं वक्तव्य करतात हे त्यांना अशोभनीय आहे ज्या हिंदूवादी संघटनांनी जिथे ते आंदोलन केलं त्यांनी त्यांना लोकशाहीनी अधिकार आहे त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असते परंतु मेधाताईंनी तिथे येऊन चुकीच्या आणि हे कुठलाही पुणेकर सहन करणार नाही पुण्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने हिंदू मुस्लिम सिख ईसाई सगळं आधीपासून आनंदाने राहतात राहत आहेत आणि राहणार आहेत हे जे काही वातावरण त्यांनी बिघडवलं आलं आहे आणि काय जे म्हणत होते फक्त हिंदूंना शनिवार वाडत परवानगी द्यायची मला तुमच्या माध्यमात सांगायचंय मेदाताई तुमच्या बापाचा शनिवार वाडा नाही हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे मला ओके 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 एक पांच मिनट पांच मिनट पांच मिनट पांच मिनट बाबा माला आदर मैं कही बहनी